मी तर जाहीरपणे भेटतोय, खासदारांसोबत भेटतोय.
गेल्या काही दिवसांपासून एकनाथ शिंदे यांच्या नाराजीची राजकीय वर्तुळात चर्चा सुरू आहे. अशातच महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा हालचाल निर्माण झाली आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी एकाच आठवड्यात दुसऱ्यांदा दिल्ली दौरा करत केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांची भेट घेतल्यानं चर्चांना जोरदार उधाण आले. त्यातच त्यांनी आपल्या सर्व खासदारांसह दिल्लीत हजेरी लावत अमित शाह यांच्याशी अर्धा तास मोकळा संवाद साधला. ही भेट नेमकी सदिच्छा होती की सत्ता समीकरणात नाराजीचा सूर मांडण्यासाठी, असा सवाल सध्या राजकीय वर्तुळात घोळतोय. शिंदे यांनी स्वतः पुढे येत पत्रकारांशी संवाद साधत स्पष्ट केलं की ही केवळ सदिच्छा भेट होती. खासदारांच्या काही मागण्या होत्या, त्या मी मांडल्या. अधिवेशन चालू आहे, त्यामुळे दिल्लीत आलोय. मी काही लपून छपून भेटत नाही, जे करतो ते सगळ्यांसमोर करतो. पण शिंदे यांच्या या वक्तव्यानं उलट राजकीय चर्चा आणखी तापल्यात. या पार्श्वभूमीवर शिवसेना ठाकरे गटाच्या अयोध्या पोळ यांनी भाष्य केलं. त्यांनी लिहिलंय की अमित शाह एकनाथ शिंदेंना स्पष्टपणे म्हणाले की शिंदेजी पुन्हा पुन्हा तेच जुनं रडगाणं गाऊ नका, जा देवेंद्रजींना सांगा, असं अयोध्या पोळ यांनी आपल्या पोस्टमध्ये लिहिलंय. हा टोला केवळ तोंडी नाही तर सत्तेत असलेल्या युतीतील अंतर्गत ताणतणावांचे प्रतिबिंब म्हणून पाहिला जातोय. शिंदे यांचं मुख्यमंत्रीपद गेल्यापासून त्यांच्यातील नाराजी, अधिकारांच्या वाटपावरून असलेली असमाधानाची भावना आता थेट दिल्लीच्या दरबारात मांडली जाते का, असा सवाल निर्माण झालाय. यासोबतच मुंबई महापालिका निवडणूक आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवूनही ही भेट महत्त्वाची मानली जाते. शिंदे गटासाठी ही निवडणूक अस्तित्वाची असून भाजपसोबतचं नातं टिकवताना स्वतंत्र अस्तित्व दाखवण्याचं हे प्रयत्न आहेत का, यावर सगळ्यांचं लक्ष लागलंय. राजकीय भूकंपाचा केंद्रबिंदू पुन्हा एकदा दिल्लीत बनत चाललाय आणि त्याचा धक्का थेट मुंबईच्या मनोऱ्यावर बसण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. Bureau report, Maharashtra news twenty four.